तुम्हाला माहिती आहे का, आता लग्नाचा सीझन येणार आहे, तर लग्नाच्या सीझन मध्ये जास्तीत जास्त कुठल्या साड्या विकल्या जातात आणि कुठल्या साड्यांची जास्त डिमांड असते असं बऱ्याच व्यापाऱ्यांना माहिती नसतं. बऱ्याच लोकांना माहिती असतं, पण ते आपल्या पद्धतीने कलेक्शन ठेवतात. पण जे नवीन व्यापारी आहेत, नवीन त्यांना स्टार्टअप करायचं आहे, त्यांना बऱ्याच गोष्टीचं माहितीगिरी नसते. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच बघणार आहोत की लग्नाच्या स्पेशल कलेक्शन आपण आपल्या दुकानात कसल्या साड्या आणि कुठली व्हरायटीज ठेवू शकतो. तर मंडळी, आता येणार आहे लग्नाचा सीझन. तर लग्नाच्या सीझन मध्ये डेली वेअर म्हणजे की आहेरांसाठी जास्तीत जास्त त्या साड्या जास्त विकल्या जातात. तशाच पद्धतीने मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कलेक्शन घेऊन आली आहे, ते म्हणजे की डिजिटल प्रिंटच्या साड्या. आपण प्रिंटेड साड्या डेली वेअरच्या विकत असतो ना, तर त्यासोबत सोबत तुम्ही ह्या साड्या सुद्धा ऍड करा. मी नक्की तुम्हाला सांगते, जर तुम्ही हे कलेक्शन ठेवले तर तुमचे कस्टमर अजून वाढतील. हे बघू शकता, यामध्ये पूर्ण ऑल ओव्हर डिजिटल प्रिंटचं तुम्हाला यामध्ये प्रिंट मिळणार आहे आणि खूपच सुंदर आहे, लाईट वेट असणार आहे. हे जे साडी मी तुम्हाला दाखवते यामध्ये तुम्हाला 4, 6, 8 सेट असणार आहे. त्या पद्धतीने तुम्हाला कलेक्शन या ठिकाणी मिळत असतात. कसं असतं ना, तुम्ही काहीतरी वेगळं कलेक्शन ठेवलं तर कस्टमर म्हणजे 10 दुकान फिरण्यापेक्षा ते डायरेक्टली तुमच्याकडे येतील, कारण तुम्ही जर त्यांना नवीन कलेक्शन दिले तर तुमच्यासाठी बेस्ट आहे. कस्टमरांची मेंटॅलिटी अशी असते मंडळी की जर तुम्ही त्यांना काहीतरी नवीन काहीतरी व्हरायटीज दिली, काही वेगळं प्रॉडक्ट दिलं तर ते एका सोबत सोबत 4 कस्टमरांना सांगत असतात. त्याच पद्धतीने अजून एक कलेक्शन बघूया. खूप सुंदर पिंक कलर कॉम्बिनेशन मध्ये आहे. साटिनच्या लेस सोबत तुम्हाला हे सुंदरसं प्रिंटेड मध्ये डिजिटल प्रिंटची तुम्हाला ही साडी या ठिकाणी मिळून जाणार आहे. आणि हे कलेक्शन असे आहे की म्हणजे की 12ही महिने विकले जातात. जर तुम्ही साड्या विकत असाल तर साड्यांमध्ये प्रत्येक व्हरायटीज आली पाहिजे, प्रत्येक प्रकार आला पाहिजे की कसं ज्यामध्ये प्रिंटेड साड्या असतील, काठापदराच्या साड्या असतील आणि प्रिंटेड साड्यांमध्ये पण वेगवेगळे प्रकार येत असतात. त्याचप्रमाणे तुम्हाला वेगवेगळे कलेक्शन ॲटलीस्ट तुम्ही 4 बंच किंवा 6 बंच असेही ठेवले वेगवेगळ्या साड्यांचे तरी काही हरकत नाही, कारण कुठलंही कस्टमर आलं तर तुम्ही कस्टमरला हमखास एकदम कॉन्फिडन्सली दाखवू शकता. जसं ही एक साडी तुम्ही चेक करू शकता, मोठ्या फ्लावर प्रिंट मध्ये खूप सुंदर आहे. तुम्हाला हे सुंदरसं ब्रॉकेटचं ब्लाऊज यावर मिळून जाणार आहे आणि कलेक्शन इतके छान छान आहे की कस्टमर असं म्हणणारच नाही की आम्हाला आवडलीच नाहीये, कारण कलेक्शन एवढे जबरदस्त आहेत या ठिकाणी की प्रत्येक स्टेट वाईज प्रत्येक ठिकाणातून या ठिकाणी जे कस्टमर आहे आपल्याकडे इथे येत असतात. तरी तुम्ही इथे एकदा भेट द्या, कारण की या ठिकाणी कलेक्शन एवढे सुंदर असतात की जे अजून मार्केटमध्ये सुद्धा आलेले नसतात. इथे फक्त एवढंच आहे की तुम्हाला होलसेलमध्ये सर्व कलेक्शन परचेस करायचं असतं. आता ही साडी तुम्ही बघू शकता, खूप सुंदर तुम्हाला लाइनिंग खूप छानपैकी डिजिटल प्रिंट यामध्ये केलेला आहे आणि अगदी सॉफ्ट आहे, म्हणजे की डेलिव्हरीच्या हिशोबाने तुम्हाला ही साडी या ठिकाणी मिळत असते. जास्तीत जास्त तुम्हाला गुंतवणूक फक्त 25,000 करायचे, एकदम कमी इन्व्हेस्टमेंट आहे मंडळी. 25,000 तुमचा व्यवसाय जर स्टार्ट होत असेल तर काय सुरुवात करायला काय हरकत नाहीये, म्हणजे की तुम्ही घरातून सुद्धा स्टार्टअप करू शकता. लग्नाच्या सीझन मध्ये ह्या साड्या जास्तीत जास्त विकल्या जातात आणि चांगली सुद्धा मार्जिन मिळत असते. जसं तुम्ही हे बघू शकता, खूप सुंदर तुम्हाला कॉन्ट्रास्ट मध्ये फ्लावर प्रिंट मिळणार आहे, साटिनची यामध्ये लेस मिळून जाणार आहे आणि इथे तुम्हाला इतक्या स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटी मध्ये साड्यांचं कलेक्शन मिळतं.
साड्याच नाही तर तुम्हाला kids wear, men's wear, women's wear total collection मिळत असतात या ठिकाणी. म्हणजे की तुम्ही जर साड्या घ्यायला आला असाल तर त्यासोबत तुम्हाला मॅचिंग घेणं कंपल्सरी आहे असं आहे का? बिलकुल नाही. तर तुम्ही मॅचिंग सुद्धा घेऊ शकता. म्हणजे की व्हरायटीज कपड्यांची तुम्हाला टोटल मिळत असते स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटीमध्ये. फक्त Ajmera Fashion सांगतं काय की नुसतं तुम्ही कपडाच नका घेऊ, एक विश्वासाने नातं जोडा. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला खूप सुंदर कलेक्शन मिळत असतात. इथे आल्यानंतर तुम्हाला प्रॉपर सेल्स पर्सन दिलं जातं, कारण की तुम्हाला जर प्रॉपर हिंदी नसेल येत तर तुम्हाला हे मराठी लँग्वेजचं सेल्स पर्सन दिलं जातात. एकदा भेट द्या. सुरत स्टेशन पासून फक्त 1 किलोमीटर आहे. सरळ यायचं सुराणा 101 ग्राउंड फ्लोअरला Ajmera Fashion मिळतं. तर मंडळी, व्हिडिओ तर आवडलाच असेल, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिण्याची अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.